दीप अमावस्येला एक दिवा पितरांसाठी ठेवायला विसरू नका, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण संक्षिप्त बघणार आहोत. दीप अमावस्येला दिव्याची पूजा केली जाते आणि कणकेचे दिवे बनवले जाते. त्यातला एक दिवा पितरांसाठी का आणि कुठे ठेवावा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. यंदा 24 जुलै रोजी आखाड अमावस्या आहे. तिलाच दीप अमावस्या असे म्हणतात किंवा दिव्यांची आवस असे म्हणतात. या दिवशी देवघरातील दिवे स्वच्छ उजळून सायंकाळी पाटावर मांडून रांगोळी काढून यथासांग पूजा केली जाते. या पूजेला कणकेच्या दिवांचाही नैवेद्य दाखवला जातो. तसे करणे हे या परंपरेचा एक भाग आहे. परंतु अनेकांना प्रश्न पडतो की हा दिवा दीपपूजेसाठी असतो की पितरांच्या पूजेसाठी? यामागील शास्त्र जाणून घेऊया. अमावस्येच्या तिथीला पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो, तसेच दानधर्म केला जातो. प्रत्येक अमावस्येच्या वेगवेगळे वैशिष्ट्य आहे. त्याप्रमाणे आखाड अमावस्येला दिव्यांचे पूजनाचे महत्त्व आहे. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाच्या स्वागताची जणू तयारीच. अशा उत्सव प्रसंगी कणकेचे किंवा ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावावा. हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा असे हे दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्येनिमित्त या दिव्याची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्याने या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांच्या प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसेच किड्या मुंग्यांच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात. हे प्रत्येक अप्रत्यक्ष अन्नदानाचे स्वरूप आहे. हा दिवा गुळाच्या पाण्यात बनवल्याने इतका चविष्ट बनतो की नैवेद्य म्हणून तो जेवताना पानात वाढला जातो. मनुष्याला सणवार एक वेळ लक्षात नाही राहणार, परंतु पोटातून गेलेला मार्ग तो सहसा विसरत नाही. कणकेचे दिवे या सणांची ओळख बनून प्रतिवर्षी आपल्याला या परंपरेची आठवण करून देतात. सर्वसामान्य घरातले लोक या पदार्थांचा आस्वाद घेऊ शकतात. एवढा तो बनवणे सोपे आणि बिनखर्चिक आहे. या दिव्यात साजूक तूप घालून खाल्ले असता चव आणखी छान लागते. हे दिवे आपल्याला एवढे आवडतात, जर ते खाऊन आपले पित्र आणि अन्य सूक्ष्म जीव जीवाणू का बरे तृप्त होणार नाही? यासाठी दीप अमावस्येला कणकेचे दिव्याचे प्रयोजन केले जाते. चला तर बघूया कणकेचे दिवे कसे बनवले जातात. एक पाव वाटी गूळ बुडेल एवढे पाणी घेऊन गूळ पूर्णपणे वितळून घ्यावा. एक वाटी कणिक अर्थात गव्हाचे पीठ घेऊन त्यात चिमूटभर मीठ, 2 चमचे तूप कणकेत एकत्र करून गरज लागेल त्याप्रमाणे गुळाचे पाणी टप्प्याटप्प्याने घालून कणिक तिंबून घ्यावी. त्याचे पुऱ्यांसाठी करतो तेवढे गोळे करून त्यांना दिवा पणतीचा आकार द्यावा.
एका चाळणीला तेलाचा किंवा तुपाचा हात लावून त्यात दिवे ठेवावे. एका मोठ्या पातेल्यात पाणी घेऊन त्यावर अलगद राहतील अशा बेताने चाळणी ठेवावी आणि वर ताट ठेवून पातेले झाकावे. हे दिवे इडली पात्रात करता येतात. जवळपास 20 मिनिटे दिवे द्यावेत. मग गॅस बंद करून दिवे थंडगार झाल्यानंतर साजूक तूप घालून खावेत. अशा प्रकारे दीप अमावस्येला आपल्याला पितरांसाठी दिवा ठेवायला विसरायचे नाही. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. श्री स्वामी समर्थ.